बीड जिल्हा प्रशासनामध्ये श्रुत अविनाश पाठक, तत्कालीन जिल्हाधिकारी बीड यांच्या बदलीने लालसा प्रवृत्तीचा अंत झाल्याची भावना समाज प्रसार माध्यमातून जिल्हावासियांनी व्यक्त केली. या बाबतीत श्रीयुत अविनाश पाठक यांचा जो जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार आहे तो आजतागायत वादग्रस्त ठरल्याने या बाबतीत दिव्यांग कर्मचारी संघटना व सामाजिक कार्यकर्ते व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांनी अविनाश पाठक यांच्या गैरकारभाराच्या तक्रारी मुख्यमंत्री महोदयाकडे केल्याने बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री महोदयांनी या तक्रारीची गंभीर दखल घेऊन श्रीयुत अविनाश पाठक यांची तडकाफडकी बदली केली. या बदलीने राजाश्रय लाभलेले श्री पाठक यांची बदली झाल्याने जिल्हावासियांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे आणि या अधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्मित केलेल्या संविधानाच्या तरतुदीस अनुसरून जिल्हाधिकारी पदावर काम करणे अपेक्षित असतानाही तसे झाले नाही, असा जनतेचा रोष आहे. या बाबतीत लालसा, हेकेखोर व राजश्रय लाभलेल्या प्रवृत्तीचा अंत झाल्याची भावना शासन मान्यताप्राप्त दिव्यांग अधिकारी कर्मचारी संघटना प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी व्यक्त करतो.